आज माझा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त आम्ही मी सगळ्यात पहिले सकाळी उठल्याबरोबर आम्ही तयारी वगैरे केल्यानंतर माझ्या सासूचं दरवेळी दरवेळी दर वाढदिवसाला, ॲनिव्हर्सरीला सगळ्यात पहिले ते माझं आक्षवान करतात. केल्यानंतर मी त्यांचे आशीर्वाद घेते सासू सासऱ्यांचा आणि मोठे जेवढेही परिवार आहे आणि मग माझ्या दिवसाची सुरुवात करते. माझ्यासाठी माझे खरे माझे खरे देव माझे आई वडील आणि माझे सासू सासरे आहे.
एक प्रश्न विचारतो, नेहमी रवी राणा आणि नवनीत राणा ही जोडी जी आहे ती महाराष्ट्रात फेमस होते. अं, दोघी राजकीय क्षेत्रात वावरत असतात, वेळेचा खूप अभाव असतो. कधी रवी भाऊंनी दिलं वाढदिवसाच्या दिवशी सेलिब्रेशन वगैरे?
काय सेलिब्रेशन? आमचं सेलिब्रेशन जेव्हा लोक बुके घेऊन येतात, डोक्यावर हात ठेवतात, प्रेमाने दोन शब्द बोलतात, आमचं सेलिब्रेशन त्याच दिवशी असते. कारण रोजमर्रा एक राजकीय क्षेत्रामध्ये असल्यानंतर खूप सारे परिश्रम आम्ही लोक पाहत असतो, राजकीय लोक, आणि खूप सारा संघर्ष असतो. आणि त्या काळामध्ये जेव्हा लोक स्वपूर्तीने बुके घेऊन येतात, काही गिफ्ट्स घेऊन येतात, डोक्यावर आशीर्वाद ठेवतात, मला वाटतं याच्यापेक्षा जास्त मोठं सेलिब्रेशन माझ्यासाठी होऊ शकत नाही. आणि जेव्हा लोकांसाठी आपण सेवेसाठी या मैदानात आहे तर पर्सनल लाईफ हे हंड्रेड पर्सेंट झिरो असते, त्याच्यात काहीच डाऊट नाही. हां, रवीजी जेव्हा प्रेमाने दोन शब्द असं म्हणतात की वाढदिवसाची खूप शुभेच्छा, खूप पुढे जाशील, मला वाटते जीवनातला सगळ्यात मोठं गिफ्ट त्यांचे ते दोन शब्दात असते आणि ते घेऊन मी माझी सुरुवात करते वाढदिवसालाही सुद्धा.